नमस्कार मंडळी, आपल्या somans collage या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आसाम मेघालय अरुणाचल या बारा दिवसांच्या सहलीच्या पहिल्या चार दिवसांचा कार्यक्रम आपण पहिल्या भागात बघितला. आज सहलीचा पाचवा दिवस आहे. सहलीचा परमोच्च क्षण असणारा जो bumala pass आहे तो आपण आज बघणार आहोत. बुमला पासला जाण्यासाठी सकाळी सातलाच सर्वजण तयार झालो आम्ही व आपापल्या ठरवून दिलेल्या गाड्यातून निघालो. बुमला पाससाठी इथल्याच गाडीने जावे लागते. bumala pass व्हिजिट ही पूर्णपणे मिलिटरीच्या अधीन आहे. रस्ता क्लिअर असेल, काही गडबड नसेल आणि मिलिटरीची परवानगी असेल तरच आपल्याला बुमला पासला जाता येते. बुमला पासला प्रत्यक्ष लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल आहे, म्हणजे कधीकधी पलीकडे चीनी सैनिकही दिसतात. Tawang ते bumala pass हा प्रवास मात्र अतिशय सुंदर, अविस्मरणीय असा आहे. दोन्हीकडे सगळीकडे अगदी बर्फच बर्फ दिसत असते. अधूनमधून झाडांची गर्दीही दिसते, त्यावरही बर्फ पडलेला असतो. सैन्याची हिरवी छते असलेली घरे, कमानी इत्यादी दिसतात. त्या हिरव्या छतांच्या घरांमध्ये ॲम्युनिशन स्टोअर केलेले आहे असे समजले. नेहमीप्रमाणे उंचावर जाणारा नागमोडी रस्ता आहे. सैन्याची वाहनेही फिरताना दिसतात आणि कधीकधी बर्फ असल्यास वाहनांच्या चाकांना चेन लावतात असेही समजले. चेन लावल्यामुळे वाहने बर्फावरून घसरत नाहीत. सव्वा नऊच्या सुमारास आम्ही बुमला पासला पोचलो. बुमला पासची उंची मागे सांगितल्याप्रमाणे पंधरा हजार दोनशे फूट आहे. सगळ्यांनीच थंडीमुळे चेहरे झाकून घेतले होते, कुणीच ओळखू येत नव्हते. इथेही पर्यटकांची गर्दी होतीच. प्रत्यक्ष एल ए सी बघण्यासाठी सर्वांना थोड्या थोड्या ग्रुपने सोडत होते. त्यासाठी एक शेड केलेली होती आणि त्या शेडमध्ये सगळ्यांना बसवून ठेवले होते. त्या शेडमध्येही जर्किन वगैरे, कॅप्स वगैरे विकावयास ठेवले होते. तिथून एल ए सीकडे सोडल्यावर एक कमांडो जवान आपल्याला छानपैकी अशी माहिती देतो. अक्षरशः आपण भारावून जातो. हृदयस्पर्शी भाषेत अगदी सांगत होता, ज्याला हार्ट टचिंग म्हणता येईल. बासष्टच्या युद्धाची कहाणी त्याने सर्व कथन केली.
तिथे फोटो काढू देत नव्हते, पण थोडेसे त्या ठिकाणाहून बाहेर आल्यावर फोटोस परवानगी होती. दोन ठिकाणी भारताचे मोठे झेंडे लावलेले होते, तेथे अर्थातच फोटोसाठी गर्दी झालेली होती. बुमलाला येताना आठ दहा तळी दिसतात, पण अर्थातच सर्वच गोठलेली होती. साधारण आम्ही फार तर तासभर तेथे असू. एवढा बर्फ आम्ही खरं तर फक्त फोटोतच बघितला होता. बुमलाला जाताना थोडे आधी संगतसर लेक किंवा माधुरी लेककडे जाणारा रस्ता आहे, तिकडे मार्गस्थ झालो. अंतर पंचवीस एक किलोमीटर असेल, तासाभराचा प्रवास. संगेतसर लेक हे त्याचे मूळ नाव जरी असले तरी माधुरी दीक्षित अभिनीत असणाऱ्या कोयला चित्रपटाचे इथे शूटिंग झाले होते, म्हणून त्याला माधुरी लेक असेही म्हणतात. एकोणीसशे पन्नास साली हा तलाव एका भूकंपामुळे भूकंपाच्यामुळे झालेल्या उत्पातामुळे हा तलाव तयार झालेला आहे. भूगर्भातील हालचालींमुळे खोलगट भाग तयार झाल्यामुळे अतिशय सुंदर असा तलाव निर्माण झाला आहे आणि संपूर्ण तलावात पाईनच्या वृक्षांची मेलेली खोडं ताठ उभी आहेत हे आपल्याला स्पष्ट दिसतात. तळ्याच्या पाठीमागे व्ही आकार निर्माण करणारे दोन्ही बाजूस डोंगर दिसतात. फारच सुंदर सिनिक ब्युटी आणि लँडस्केप आहे. लंचनंतर चार वाजता Tawang वॉर मेमोरियल बघण्यास गेलो. एकोणीसशे ब्याण्णवच्या चीन युद्धात शहीद झालेल्यांच्या स्मृतीसाठी बांधलेले आहे. या ठिकाणी दोन हजार जवान शहीद झाले. त्यांची नावे, हुद्दा, कुठल्या रेजिमेंटचे होते इत्यादी सर्व लिहिलेले आहे. संध्याकाळी एक लाईट अँड साऊंड शो होता, तोही आम्ही बघितला. अशा रीतीने आमचा आज पाचवा दिवस पूर्ण झाला. आज आमच्या सहलीचा सहावा दिवस. आज सकाळी ब्रेकफास्ट करून आम्ही आठ वाजता Tawang ची प्रसिद्ध अशी मॉनेस्ट्री बघण्यास गेलो. थोडेसे Tawang विषयी.
Tawang मॉनेस्ट्री ही आशियातील दोन नंबरची मोठी मॉनेस्ट्री समजली जाते. इथल्या मॉनेस्ट्रीमध्ये अंदाजे सातशेहून अधिक बौद्ध भिक्षू वास्तव्य करतात. तिबेटमधील ल्हासा येथील पोटाला पॅलेसच्या खालोखाल Tawang मॉनेस्ट्रीचा नंबर लागतो. दलाई लामा जेव्हा तिबेटमधून भारतात येण्यास निघाले होते तेव्हा ह्याच मॉनेस्ट्रीत काही काळ थांबले होते. Tawang म्हणजे मुख्यतः मोम्पा या जमातीचे लोक राहतात. हे लोक भूतान आणि तिबेटमधून स्थलांतरित झालेले आहेत. अरुणाचलमध्ये प्रवेश केल्यावरच ठिकठिकाणी आपल्याला रंग रंगीबेरंगी प्रेयर फ्लॅग्स हवेमध्ये फडफडताना दिसतात. मॉनेस्ट्री खूपच मोठी आहे. आतमध्ये आठ मीटर उंचीचा सोन्याचा मुलामा दिलेली गौतम बुद्धाची एक मोठी मूर्ती आहे. जवळच पाठशाळा असल्याने भगव्या कपड्यातील विद्यार्थी बाहेर दिसत होते. बहुतेक त्यांची मधली सुट्टी झाली असावी. मॉनेस्ट्री बघून झाल्यावर आम्ही नोरांग नावाच्या एका धबधब्याजवळ थांबलो. जंग नावाच्या गावाजवळ आहे. मागे उल्लेख केल्याप्रमाणे नोरा नावाच्या मुलीच्या स्मरणार्थ हे नाव दिले आहे. धबधबा अतिशय सुंदर आहे. शंभर मीटी मीटर उंचीवरून पडतो. दीड एकशे पायऱ्या खाली उतरून जावे लागते. इथेही कोयला चित्रपटाचे शूटिंग झाले आहे असे समजले. आज सहलीचा सातवा दिवस. काल आम्ही तवांगहून बोमदिलाकडे प्रयाण केले होते आणि तवांगच्या हॉटेल एक्झिट करूनच आम्ही तवांगची प्रसिद्ध अशी मॉनेस्ट्री आणि नोरांग फॉल हा धबधबा बघितला होता. नंतरच आम्ही बोमदिलाकडे प्रयाण केले होते. आज आम्ही बोमदिलाहून तेजपूरकडे प्रयाण केले आहे. लंचसाठी पुन्हा एकदा आम्ही भालुकपाँग या प्रशांतीमध्ये थांबलो होतो. जाताना येथेच थांबलो होतो. येथूनच एक रस्ता तेजपूरकडे व दुसरा काझीरंगाकडे जातो. आम्ही येताना काझीरंगाहून आलो होतो.
दुपारी दोनच्या सुमारास आम्ही तेजपूरजवळील अग्निघर येथे पोचलो. तर थोडेसे तेजपूरविषयी. तेजपूर हे एक आसाममधील महत्त्वाचे शहर आहे. त्यास ऐतिहासिक, पौराणिक अशी मोठी पार्श्वभूमी आहे. तेजपूरला सिटी ऑफ ब्लड किंवा सोनितपूर असेही म्हणतात. तेजपूर ब्रह्मपुत्रेच्या किनाऱ्यावरच आहे. असुर राजा बाणासूर हा सोनीपतचा राजा होता असे म्हणतात. या बाणासुराची क कन्या उषा व श्रीकृष्णाचा नातू अनिरुद्ध यांची प्रेमकथा जेथे फुलली त्या अग्निघराचे अवशेष एका टेकडीवर आहेत. शंभर एक पायऱ्या चढून जावे लागते, फार अवघड नाही आहे. ब्रह्मपुत्रेचे विशाल असे पात्र वरून सुंदर दिसते. संध्याकाळी सूर्यास्तही फार छान दिसतो. आणि अनिरुद्ध उषा प्रेमा अनिरुद्ध उषा प्रेमाची कथा सांगणारी अनेक म्युरल्स त्या ठिकाणी उभारण्यात आली आहेत. अशा रीतीने आमचा हा आजचा सातवा दिवस संपला व आम्ही तेजपूरलाच एका हॉटेलमध्ये मुक्काम केला.